नवविध भक्तीच्या करुणी नवरात्र करोणी पोटी मागे ज्ञानपुत्र दंभ संसार सांडीन कुपात्र अंतरी धरीन बाई मी सद्भाव मित्र. आता मी साधनी झाले निसंग, विकल्प नवऱ्याचा सोडिला संग. काम क्रोध ते दौडिले मांग, मग हा केला मोकळा मार्ग सुरंग. ऐसा जोगवा मी मागून ठेविला, जावणी महाद्वारी नवस फेडिला. एका जनार्दनी देखिला देखिला, जन्म मरणाचा फेरा चुकविला. जोगवा मागी. पुंडलिका वरद हरी ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान.